नवरात्रात प्रत्येकाच्या घरामध्ये देवघरात म्हणा किंवा देवीला जाऊन देवीची पूजा केली जाते. वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य देवीला दाखवले जातात. पुरणपोळी आपण करतो, देवीची ओटी भरतो. त्याचप्रमाणे देवीचा हा आवडता तांबूल हा आज आपण नवरात्रीमध्ये देवीसाठी करणार आहे. नवरात्रीमध्ये नैवेद्य दाखवताना देवीला तांबूल हा अगदी अवश्य अर्पण करावा किंवा ज्या वेळेला आपण घरात देवघरात देवीची पूजा करतो, नैवेद्य दाखवतो, त्यावेळी देवीला त्या नैवेद्यासोबत तांबूल अर्पण करायचा आहे. किंवा आपण आपल्या कुलस्वामिनीला जातो, तिची ओटी भरतो, त्यावेळेला ओटी भरताना ओटीमध्ये देवीला तांबूल अर्पण करायचा आहे, कारण तांबूल हा देवीचा अतिशय आवडता आणि प्रिय आहे. देवीला तांबूल अर्पण केल्यामुळे घरात आरोग्य, सुख, शांती, आयुष्य, सौभाग्य, धनप्राप्ती, संतती या सगळ्या गोष्टींचा लाभ होतो. देवीला तांबूल अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे देवीची पूजा ही तांबूल वाहिल्याने पूर्ण होते, नाहीतर ती पूजा अपूर्णच राहते. त्यामुळे अगदी आठवणीने देवीला तांबूल अर्पण करायचा आहे. आता तांबूल कसा करायचा, तर तांबूल करताना आपण ही विड्याची पानं वापरतो. याला खाऊची पानं, नागवेलीची पानं असंही म्हणतात. ही पानं अशी स्वच्छ धुवून घ्यायची आणि स्वच्छ पुसून घ्यायचे, त्याची देठं काढून घ्यायची आहेत. पानं आपण बारीक कापून घ्यायचे आणि त्याच्यात हे सगळं साहित्य घालायचं आहे. बडीशोप, खडीसाखर, ज्येष्ठमधाची पावडर, गुलकंद, वेलची, लवंग, धणाडाळ, डेसिकेटेड कोकोनट किंवा साधं खोबरं आणि अजून भरपूर पदार्थ विडा करताना त्याच्यामध्ये टाकतात. तुम्ही पानवाल्याच्या दुकानावरती तर पाहिलंच असेल. कात, चुना, बडीशोप, सुकं किसलेलं खोबरं, धणाडाळ, लवंग, हिरवी वेलची, खडीसाखर, ज्येष्ठमध पावडर, गुलकंद किंवा या व्यतिरिक्त टुटी फ्रुटी, गुंजची पानं असतात ती, आसमान तारा वगैरे भरपूर पदार्थ टाकून हा विडा तयार केला जातो. ही सगळी विड्याची पानं आपण बारीक कापून घ्यायची आणि त्याच्यात हे सगळे पदार्थ टाकून तो मिक्सरवरती जाडसर असा वाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा एक तांबूल केला जातो. आणि दुसरं म्हणजे तुम्ही जे टपरीवरती पान बनवताना बघता तशी दोन विड्याची पानं घ्यायची. एक विड्याच्या पानाचा तांबूल बनत नाही. तांबूल करताना, विड्याचं पान करताना नेहमी दोन पानं घेतात.
आणि त्या दोन्ही पानं अशी उलटी ठेवायची, त्याला काथ आणि चुना लावून त्याच्यावरती सगळे पदार्थ ठेवून आणि मग असा विडा वळून घेतला जातो. तो एक प्रकारचा तांबूल. तेव्हा मी तुम्हाला दोन्ही प्रकारचे तांबूल दाखवते. इथे मी 25 विड्याची पानं घेतली आहेत. ते आता आपण बारीक अशी कापून घेणार आहे. या विड्याच्या पानाचा वास अतिशय छान असतो, त्यामुळे पचनासाठी, तोंडाची दुर्गंधी जाण्यासाठी आणि इतरही अनेक औषधी गुणधर्म या पानामध्ये आहे, त्यामुळे आणि मुखवास म्हणून हे पान आपण जेवणानंतर खातो. पानं आपण कापून घेतले. त्यात टाकून घ्यायची बडीशोप, धणा डाळ. ही पानवाल्याच्या दुकानात पानात टाकली जातात ही पानं, गुंजचं पान म्हणतात ती पानं. 5-6 वेलची आणि 5-6 लवंग, खडीसाखर, किसलेलं सुकं खोबरं अशा प्रकारचं किंवा डेसिकेटेड कोकोनट कुठलंही वापरलं तरी हरकत नाही. ज्येष्ठीमधची पावडर, चुना, काथ आणि गुलकंद. 2 चमचे पानात टाकलेले जे आपण सगळे पदार्थ वापरले, गुलकंद, काथ, चुना, कोकोनट, बडीशोप, हे जे सगळे पदार्थ आहे, लवंग, वेलदोडा, हे सगळे औषधी गुणधर्माचे पदार्थ आहेत. आणि विड्याचं पान हे सुद्धा खूपच औषधी आहे. चणा डाळ सगळं मिक्स करून घेणार आहे.
तेव्हा मिक्सरवरती आपण हा सगळे विड्याची पानं वाटून घेतली आहे आणि आपला देवीचा तांबूल तयार झाला आहे. त्याच्यावरून आपण थोडंसं डेसिकेटेड कोकोनट, थोडीशी बडीशोप आणि थोडीशी धण्याची डाळ टाकून घेतो आहे. तर हवाबंद बरणीमध्ये हा भरून ठेवायचा आहे. थोडासा अर्धा तास फॅनखाली थोडासा त्याचा ओलसरपणा जाईल असा घालवून घ्यायचा आहे आणि नंतर आपण हा मुखवास म्हणून वापरू शकतो. तेव्हा तयार आहे आपला देवीसाठी, नवरात्रातल्या देवीसाठी, कुलस्वामिनीसाठी, देवीच्या ओटीसाठी आणि देवीच्या नैवेद्यासोबत तयार केलेला देवीला आवडणारा तांबूल. तुम्ही पण तयार करा आणि देवीला हा तांबूल अर्पण करा. आता दुसरा प्रकार म्हणजे आपण बघतो पानाच्या टपरीवरती जो पानवाला तयार करतो तसा. बघू शकताय तुम्ही, ही दोन विड्याची पानं आपण देठं काढून दोन पानं घेतली आहे. एका पानाचा विडा तयार करत नाही. तर आता आपण हा थोडासा चुना लावून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे मी इथे काथ आहे, ताट टाकून घेतला आहे. थोडीशी बडीशोप, धना डाळ, डेसिकेटेड कोकोनट किंवा सुकं किसलेलं खोबरं, गुंजची पानात टाकतात ती पानं, ज्येष्ठमधची पावडर, वेलदोडा, लवंग, खडीसाखर. अजून तुम्हाला टाकायचं असेल तर टुटी फ्रुटी, आसमान तारा, गुलकंद किंवा बडीशोपच्या रंगीत गोळ्या असतात त्या. आता हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला त्याचा विडा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता.
आणि वरून आपल्याला इथे एक लवंग खोचून घ्यायची, म्हणजे पान उघडत नाही, घट्ट सगळं व्यवस्थित बसून राहतं. अशा प्रकारचा देवीला विडा किंवा मुखवास म्हणून सुद्धा आपण जेवणानंतर खाऊ शकतो. तेव्हा असा विडा नवरात्रीसाठी देवीच्या ओटीत देवीला अर्पण करायचा आहे. तेव्हा दोन प्रकारे मी तुम्हाला देवीला अर्पण करण्यासाठी तांबूल दाखवला आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अगदी गोविंद विडा म्हणून सुद्धा या विड्याला म्हटलं जातं. तेव्हासुद्धा आपण हा विडा तयार करतो, नवरात्रीच्या देवीला तयार करतो. देवीसाठी तांबूल.